एका ठिकाणचा गावाशेजारचा एक रस्ता होता आणि त्या रस्त्याच्या कडेनं काही लोक जात होते, येत होते. मग त्या रस्त्याच्या कडेनं जात येत असताना एका शेतामध्ये, एका परिसरामध्ये एका महिलेचा अर्धवट जळलेला मृतदेह काही लोकांना दिसला. काही लोकांना मृतदेह दिसल्यानंतर त्यांनी तात्काळ त्या संपूर्ण प्रकरणाची माहिती गावकऱ्यांना दिली आणि गावकऱ्यांना दिल्यानंतर ही बातमी जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये गेली. आता बातमी पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर घटनास्थळी पोलीस आले. पोलिसांनी घटनास्थळी येऊन पंचनामा केला आणि या संपूर्ण प्रकरणाचा तपास करायला सुरुवात केली. कारण की तो मृतदेह एका महिलेचा होता, अर्धवट जळालेल्या अवस्थेमध्ये होता. मग सगळ्यात पहिले हे ओळखायचं होतं की ती महिला नेमकी कोण आहे, तिची ओळख पटवायची होती आणि त्यानंतर त्या महिलेला नेमकी कोणी मारलंय, का मारलंय, या संपूर्ण प्रकरणाचा तपास करायचा होता. पण मात्र अखेर पोलिसांनी या संपूर्ण प्रकरणाचा तपास केला आणि या तपासामध्ये केल्यानंतर यामध्ये घडलं होतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे आपल्या महाराष्ट्रामधीलच गोंदिया जिल्ह्यामधील गोरेगाव तालुक्यातील बबई देवटोला शेतशिवारामध्ये घडलेली. दी बबई देवटोला शेतशिवारामध्ये एका महिलेचा दहा फेब्रुवारी रोजी अर्धवट जळालेल्या अवस्थेमध्ये मृतदेह सापडलेला होता आणि तो मृतदेह सापडल्यानंतर पोलिसांनी पंचनामा केला होता. जेव्हा पंचनामा केला, तपास केला, तेव्हा पोलिसांना समजलं की ही जी महिला आहे ती याच परिसरामध्ये असणार आहे एक वीट भट्टी आहे आणि त्या वीट भट्टीवर काम करत होती. वीट भट्टी मजूर असणारी ती महिला आहे, कारण की ती महिला काही दिवसापासून बेपत्ता होती अशी माहिती जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये आलेली होती. ती बेपत्ता झालेली तक्रार दाखल झाली होती. मग त्या आधारे पोलिसांना त्या महिलेची ओळख पटली होती की ही त्या वीट भट्टीवर काम करणारी आहे. पण मात्र तिला नेमकं कोणी मारलंय, का मारलंय या गोष्टींचा तपास पोलिसांना करायचा होता. जेव्हा या पोलिसांनी या संपूर्ण प्रकरणाचा तपास केला तेव्हा पोलीस तो जो वीट भट्टी मालक आहे त्याच्यापर्यंत पोहोचलेले होते आणि त्या वीट भट्टी मालकाला या संपूर्ण प्रकरणासंदर्भी ताब्यात घेतलं होतं, त्याची चौकशी केली होती. सुरुवातीला त्यानं उडवाउडवीची उत्तरं दिली, त्याला काही माहीत नाही, काय नाही असं त्यानं सांगितलेलं होतं. पण काही माहितीच्या आधारे पोलिसांकडं आढळलेलं होतं, म्हणजे पोलिसांना माहिती मिळालेली होती की या संपूर्ण प्रकरणामध्ये या मालकाचाच हात आहे म्हणून. जेव्हा पोलिसांनी पोलिसांच्या पद्धतीनं त्याला विचारलं तेव्हा त्यानं घडलेलं संपूर्ण प्रकरण सांगितलं. त्यानं सांगितलं की त्याच्या वीटभट्टीवर मजुरीचं काम करणारी जी महिला आहे त्याच्याबरोबर तिच्याबरोबर याचे अनैतिक संबंध होते, दोघा जणांचे प्रेम संबंध होते. हे दोघं जण मागच्या काही महिन्यांपासून एकमेकांसोबत सगळं काही मनमोकळेपणानं करत होते. तो जेव्हा जेव्हा या ठिकाणी भट्टीवर यायचा तेव्हा त्या त्या वेळी त्या महिलेला दुसऱ्या ठिकाणी घेऊन जायचा आणि तिच्याबरोबर नको ते कृत्य करायचा. आता तिच्यासोबत सगळं काही मनमोकळेपणानं करायचा, पण मात्र तिला तो सोबत ठेवायला तयार नव्हता. पण मात्र त्या महिलेची इच्छा होती की त्यानं तिला सोबत ठेवायला पाहिजे आणि तिला सोबत ठेवून तिच्यासोबत सुखाचा संसार करायला पाहिजे, अशी इच्छा त्या महिलेची होती. मग ती सोबत राहण्याचा विषय काढायची, हा वीटभट्टी मालक तिच्यासोबत वाद घालायचा आणि असाच वाद या दोघांमध्ये मागच्या काही दिवसापासून मोठ्या प्रमाणात वाढलेला होता. पण मात्र त्या महिलेला आता त्याच्यासोबत राहणं गरजेचं होतं, ती त्याला सोडून जाऊ शकत नव्हती, कारण की ती महिला त्या मालकाकडून गर्भवती झालेली होती. मग ती गर्भवती झाल्यामुळं तिने सांगितलं की आता दोघांना सोबत राहिल्याशिवाय पर्याय नाही, नाहीतर ते मूल कोणाचं आहे, काय आहे, ती समाजाला लोकांना काय सांगेल, असे प्रश्न जेव्हा तिनं त्या मालकाला विचारायला सुरुवात केली तेव्हा त्या मालकाचं डोकं बंद काम करणं बंद झालं. मग त्यानं गोड गोड बोलून त्या महिलेला बबई टोला परिसरातल्या शेतशिवारामध्ये नेलं आणि त्या ठिकाणी नेल्यानंतर त्या महिलेचा तिच्याच वडणीनं गळा आवळला आणि गळा आवळून तिला ठार केलं आणि ठार करून तिचा मृतदेह जाळण्याचा त्याने प्रयत्न केला. पण मात्र आजूबाजूला लोक येत असल्याचं पाहून तो त्या ठिकाणाहून पसार झाला. त्याला वाटलं की मृतदेह जळाल्यामुळं कोणाला काही समजणार नाही, काय नाही, त्याच्यावर नाव येणार नाही. पण मात्र पोलिसांनी केलेल्या सखोल तका तपासामुळं त्या आरोपीला काही दिवसातच ताब्यात घेतलेला आहे आणि त्याच्यावर कायदेशीर कारवाई सुरू आहे. बघा, समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीचे गुन्हेगारीचं प्रमाण वाढत चाललं आहे. महिला, मुली, तरुणी यांना कशा पद्धतीनं लोक आश्वासन देत आहेत, त्यांच्यासोबत सगळं काही करतायत आणि जेव्हा अशा घटना घडतात तेव्हा मात्र ते पळून जात आहेत, फरार होत आहेत. हे कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो. म्हणून या संपूर्ण प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.